नमस्कार शेतकरी मित्रांनो रॉयल वेगराजा चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आज आपण बघणार आहोत सहा फेब्रुवारी वार गुरुवार वेळीचे टोमॅटो बाजार मित्रांनो जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या कोल्हापूर आव दोनशे एकोणसत्तर किमान दोन दर शंभर कमाल दर दोनशे सर्वसाधारण दर एकशे सात रुपये कॅरेट छत्रपती संभाजीनगर आवक दोनशे तीस किमान दर ऐंशी कमाल दर एकशे वीस सर्वसाधारण दर शंभर रुपये कॅरेट चंद्रपूर गंजवाड आवक दोनशे पासष्ट किमान दर साठ कमाल दर एकशे वीस सर्वसाधारण दर शंभर रुपये कॅरेट खेड चाकण आव दोनशे शहाण्णव किमान दर शंभर कमाल दर दोनशे सर्वसाधारण एक दर एकशे पन्नास रुपये कॅरेट मुंबई आवक दोन हजार चारशे त्रेपन्न किमान दर एकशे साठ कमाल दर दोनशे सर्वसाधारण एक दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट सोलापूर आव तीनशे एक्कावन्न किमान दर वीस कमाल दर एकशे साठ सर्वसाधारण दर ऐंशी रुपये कॅरेट नाशिक आवक अठावीसशे नव्वद किमान दर साठ कमान दर एकशे पन्नास सर्वसाधारण दर शंभर रुपये कॅरेट धन्यवाद